परजिल्ह्यातून येऊन पंढरपूर शहरामध्ये जीप चोरी करणाऱ्या चोरास अमरावती जिल्ह्यातून पंढरपूर शहर पोलिसांनी पकडले असून त्यांच्याकडून चोरीला गेलेले वाहन जप्त केले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी दिली आहे. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त 200 रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता: आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 9860406607, 8830771807. शहरामध्ये श्री विठ्ठलाच्या दर्शनाकरता आलेल्या भाविकांचे चारचाकी वाहन क्रमांक MH 11 AK 2198 चोरीस गेल्याचा गुन्हा पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात 1 मार्च 2025 रोजी दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने तपास केला. हा गुन्हा मोहम्मद मदसीर मोहम्मद युनुस, वय वर्ष 28, राहणार उत्तमचंद प्लॉट, तारफेल, अकोला, जिल्हा अकोला यांनी केला असल्याचे निष्पन्न झाले. या आरोपीचा शोध घेऊन पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले असून गुन्ह्यात चोरीस गेलेली वाहनेही त्याच्याकडून ताब्यात घेतले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा प्रकटीकरण शाखेचे सपोनी आशिष कांबळे यांच्या पथकाने केली आहे.